नमस्कार. मुंबई महापालिकेची निवडणूक जवळ आली आहे. ही निवडणूक जिंकण्यासाठी आता सर्वच पक्ष कामाला लागले आहे. असे असतानाच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. सूत्रांनी तशी माहिती दिली आहे. राज्यात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. या निवडणुकीत मुंबई महापालिकेची निवडणूक केंद्रस्थानी असणार आहे. ही महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजपा, शिवसेनेचे दोन्ही गट ताकदीने काम करत आहेत. गेल्या काही दिवसात ठाकरेंकडे असणारे काही माजी नगरसेवक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षात गेले होते. आता हेच नगरसेवक पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे परतणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आगामी काळात हे माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे आले तर शिंदेंसाठी ऐन निवडणुकीच्या काळात हो मोठा फटका होऊ शकतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले पंधरा नगरसेवक पुन्हा एकदा Uddhav Thackeray यांच्याकडे परतण्याची शक्यता आहे. यात कोणकोणत्या माजी नगरसेवकांचा समावेश आहे हे मात्र अद्याप समोर आलेले नाही. मात्र तब्बल पंधरा माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंना पुन्हा येऊन मिळणार असतील तर मुंबईत ठाकरेंची ताकद नक्कीच चांगलीच वाढणार आहे. एकीकडे Uddhav Thackeray यांची मनसेशी युती करण्यासाठी बोलणी चालू आहे. असे असतानाच आता ठाकरेंचे शिंदेंना मिळालेले पंधरा नगरसेवक परत ठाकरेंकडे जात असतील तर हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मोठा धक्का असू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक तसेच अन्य महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी आज तेरा सप्टेंबर ठाकरेंची आमदार आणि खासदारांसोबत एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत Uddhav Thackeray यांनी या आमदार आणि खासदारांना मार्गदर्शन केलं. याच बैठकीत शिंदे यांच्या पक्षात गेलेल्या एकूण सेहेचाळीस माग माजी नगरसेवकांचा विषय निघाला. दोन हजार सतरा सालच्या मुंबई पालिका निवडणुकीत हे सर्व नगरसेवक शिवसेनेच्या संयुक्त तिकिटावर निवडून आले होते. यातील पंधरा माजी नगरसेवक ठाकरेंकडे पुन्हा येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. यात माजी नगरसेवकांना पुन्हा पक्षात घ्यायचे की नाही याबाबत पक्षाने भूमिका ठरवली पाहिजे, अशी भूमिका आमदार खासदारांनी मांडली. त्यामुळे आता नेमका काय निर्णय घेतला जाणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.